आता आम्ही बघा पंढरपूर मंदिरासमोर आले पहा आणि आता दर्शन घेऊन नंतर गाणगापूर मुक्कामी जाणार आहे. हे पहा, हे चला, हे काका, हे पहा मंदिराचा कळस दिसतोय पहा. हे पहा आमचे सागर महाराज आणि काका चाललेत पुढं आणि आमच्या पादुका बघा, दत्त महाराजांच्या पादुका पंढरपूरमध्ये दर्शनाला न्यायच्या आणि तिथून मग गाणगापूर. हे पहा, हे आमच्या पादुका आहेत बघा दत्त महाराजांच्या. रामकृष्ण हरी. हे बाय तुकाराम महाराज, इथं काकांची ओळख आहे, डेप्युटी कलेक्टर ओळखीचे आहेत, तर त्यांच्याकडून आता आम्हाला आज जरा पास घ्यायचा आहे. हे आमचे महाराज पादुका दाखवा ना. हे बघा, या पादुका आहेत आणल्यात बघा आज पंढरपूर आणि गाणगापूर तुळजापूर न्यायच्या. धन्यवाद. आणि तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज बोल. हे बा इथं आम्ही आलोय बा. हे इथं आम्हाला आता पास घ्यायचा आहे, काकाची ओळख आहे. इथं पास घेऊन आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहे. पहा पादुका घेऊन आमच्या पादुका आहे बघा दत्त महाराज.
कपड्याच्या टाका, ताटात टाका ते.
एक मिनिट, एक मिनिट. हे पहा, हे पादुका आहे इथं. काका गेले पहा आतमध्ये परवानगी घ्यायला. हे पहा आता बघा पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं असं सुंदर असं दर्शन झालं बघा. तर हे आमचे आत्या, हे सगळे काकाच्या कृपा झाली बघा. आज इतकं मनसोक्त असं दर्शन झालं की आमचे महाराज पण इतके खुश झाले की आज पंढरपूरला येऊन पहिल्याच वेळेस आमचं असं दर्शन झालं, म्हणजे पांडुरंगाचं असं दर्शन झालं.
एकदम मनसोक्तपणे पादुकांचं दर्शन, पांडुरंगाच्या पायाला पादुका भेटून दर्शन झाले. दत्त महाराजांच्या पादुका पांडुरंगाच्या पायाला स्पर्श करून आपण पांडुरंगाचे दर्शन घेतलेलं आहे. आणि आता इथून पुढला प्रवास हा गाणगापूरचा करूया.
गाणगापूरचा आहे का? तुम्हाला कसं काय दर्शन कसं काय झालं?
अगदी मस्त.
हा का असं दर्शन कधीच झालं नाही आतापर्यंत. मी वाऱ्या झाल्या माझ्या 10-15, असं दर्शन नाही झालं.
मंदिराचे मुख्य प्रशासकीय अधिकारी राजेंद्रजी शेळके साहेब, अप्पर जिल्हाधिकारी यांच्या सहकार्यातनं आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला पांडुरंगाचे हात लावून दर्शन करण्याचा योग आला.
हा. आणि धन्यवाद.
सरांचे मनापासून धन्यवाद.
बघा या काकांची किती कृपा आहे बघा, म्हणजे ह्या कृपेमुळे बघा आमचं सगळ्यांचं अगदी मनसोक्त असं दर्शन झालं आणि आम्ही दिलखुश झालो बघा दर्शन करून आम्ही.
पांडुरंग हरी गुरुदेव दत्त.
देव दत्ता, आमच्या पादुकांचं पण अगदी पांडुरंग स्पर्श चरण झालं बा. जय गुरुदेव दत्त, पांडुरंग हरी.
पंढरपूर मंदिर आणि आता मंदिराचं दर्शन वगैरे सगळं करून आता आम्ही गाणगापूर मार्गस्थ होणार आहे. आणि गाणगापूरला तिथं मुक्काम आम्ही आज करून उद्या सकाळी सगळी तिथं देवपूजा करणार आणि नंतर मग अक्कलकोटला येणार आणि अक्कलकोटवरनं मग तुळजापूरला जाणार.
पण ती कधी होतं, ओलांडा ओलांडण्यात आलं ना समजा एखादा, मग त्यावेळेस हे असं होतं.
असं आमचं पादुकाचं नियोजन आहे बघा दत्त महाराजांच्या.
जरा असं नाही लावतात आपण त्यात
ह्या पादुका म्हणजे पालखी आणि पादुका काकांनी आणल्या आहेत आणि त्याच पंढरपूरला आज आम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी आणल्या होत्या. आज मार्गशीर्ष महिना असल्यामुळं ते पांडुरंगाच्या दर्शनाला आणल्या आणि गाणगापूरच्या दर्शनाला करून अक्कलकोटच्या दर्शन करून तुळजापूरच्या दर्शनाच्या पादुका न्यायच्या बघा.
चला हॉटेल वगैरे आहे ना आपण आता
हां, SB Bendre, SB Bendre.
आपा चला, आपा 10 वाजले आता आपल्याला पुन्हा उशीर होईल.
अच्छा, चला धन्यवाद. तर आता आम्ही निघालो बघा. आता आम्ही आमचे कैलास शेट ड्रायव्हर आहे बघा. सुंदर अशी गाडीचं नियोजन, आम्हाला काही तकलीफ नाही. सुंदर गाडी चालवतात, आम्हाला काही तकलीफ नाही, कोणाला विचारायची जरूर नाही. तर असं आता आम्ही गाणगापूर प्रस्थान करत आहे आणि नंतर मग गाणगापूरला गेलो आपणाला मी पुढचं दाखवतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, विठ्ठल हरी, विठ्ठल हरी.
काकांचा आहे.
चला, रामकृष्ण हरी.